आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
प्रस्तावित पंढरपूर कॉरिडॉर हा मंदिर परिसरातील लोकांवर तिसरा आघात. पंढरपुरात कॉरिडॉर विरोधी सभेत वडगावकर महाराजांचं प्रतिपादन. पंढरपूर येथील संभाव्य कॉरिडॉर करण्याआधी राज्यकर्त्यांनी मंदिर परिसरातील संभाव्य बाधितांशी चर्चा करावी. या भागातील स्थानिकांवर हा तिसरा आघात आहे, असं प्रतिपादन तीर्थक्षेत्र बचाव कृती समितीच्या वतीनं सभेत शिवतीर्थ कार्यक्रमाचे अध्यक्ष विठ्ठल स्वामी वडगावकर महाराज यांनी केलं. गुरुवारी छत्रपती शिवाजी महाराज चौकातील शिवतीर्थ येथे सभेला नागरिकांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. व्यासपीठावर शंकर महाराज गलगलकर, अध्यक्ष विठ्ठल स्वामी वडगावकर महाराज कृती समितीचे अध्यक्ष अभयसिंह इचगावकर, डॉक्टर प्राजक्ता बेनारे, व्यंकटेश गलगलकर, ॲडव्होकेट आशुतोष बडवे, रामकृष्ण महाराज वीर, अरविंद बेनारे, आदित्य फत्तेपूरकर, शिरवळकर महाराज आदी मान्यवर उपस्थित होते. वडगावकर म्हणाले की अगोदरच मास्टर प्लॅन केला, त्यानंतर टेम्पल ॲक्ट आणून बडवे उत्पाद सेवाधारी यांची दिवाळीतील सेवा काढून घेतली, मंदिराचं सरकारीकरण केलं आणि आता घरेदारे उद्ध्वस्त करण्यात येत आहेत. भविष्यात प्राधिकरणाचा धोका आहे. कॉरिडॉरचे 5 टप्पे असून मंदिर परिसरातील स्थानिक लोक उद्ध्वस्त होतील. अन्यायकारी कॉरिडॉर हाणून पाडण्यासाठी एकत्रित लढा देणं आवश्यक आहे. रामकृष्ण महाराज वीर म्हणाले की आम्ही कायमच कॉरिडॉरच्या विरोधात भूमिका घेत आहोत. वारकरी संप्रदायावर अविश्वास दाखवू नये. बालिशबुद्धीचे राज्यकर्ते प्रत्येक तीर्थक्षेत्राला एकाच तराजूत तोलत आहेत. आम्ही शासनाला शहरातील अनेक मोकळ्या जागा दाखवल्या आहेत. 200 एकर जागा विनापरवाना पडून आहेत. मंदिर परिसरातील भाविक सुरक्षित नाहीत, मंदिरं सुरक्षित नाहीत. अन्यायकारी कॉरिडॉर एकजुटीनं रद्द केला पाहिजे. यावेळी तीर्थक्षेत्र बचाव कृती समितीचे अध्यक्ष अभयसिंह इचगावकर, बाबाराव महाजन, सुमित शिंदे, वैभव बडवे, आशिष राजहंस, अनिल जुमाळे, सुलभा वट्टमवार, ॲडव्होकेट विनायक उंडाळे, आदित्य फतेपूरकर, बालाजी महाजन बडवे यांनीही विचार मांडले. सुरुवातीला वैष्णव बडवे यांनी श्री विठ्ठलाचा आशीर्वाद, तर महेश आचार्य उत्पात यांनी श्री रुक्मिणी मातेचे आशीर्वाद आणि अरविंद बेनारे यांनी सेवाधारांच्या वतीनं आशीर्वाद दिले. सूत्रसंचालन डॉक्टर प्राजक्ता बेनारे यांनी केलं. वैभव बडवे यांनी आभार मानले.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.